आतापर्यंत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष होते आज भारतीय जनता पार्टी त्यांचा प्रवेश होतोय मी माननीय प्रदेश अध्यक्ष विनंती करतो की प्रवेश या ठिकाणी करावा भारतीय जनता पार्टीचा प्रवेश या ठिकाणी होतोय चित्रपट क्षेत्रात एक चांगलं संघटन त्यांनी उभं केलंय ते आज भारतीय जनता पार्टी बरोबर येत आहे आपल्या केंद्राचे मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ आणि आपले राज्याचे मंत्री आदरणीय दादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय प्रदेश अध्यक्षांच्या हस्ते आज या ठिकाणी प्रवेश

मी बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना चित्रपट सेनेबरोबर आणि माननीय राजसाहेबांबरोबर गेली वीस वर्ष काम करत होतो आता बदललेली राजकीय परिस्थिती आणि हे सगळे बघता कलाकारांना मराठी सिनेमाला मराठी कलाकारांना न्याय देण्यासाठी म्हणून आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार हे मला गुणावत होते म्हणून आज मी जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी ज्या पद कनखरपणे देश चालवत आहेत त्याचप्रमाणे आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी असलेले कलाकार मराठी असलेले सिनेमा कलाकार मराठी सिनेमा आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या ज्या काही अडचणी असतील त्या राज्य शासन आणि केंद्राच्या माध्यमातून माझा सोडवण्याचा प्रयत्न असेल आणि या निमित्तानं मुख्य प्रवाहामध्ये काम करून जसं संघामध्ये सर्वत्र मानलं जातं की राष्ट्रप्रथम देश हा सर्वोच्च ठिकाणी ठेवून काम केलं जातं त्याच तत्वावरती आज विश्वास ठेवून मी माझ्या सर्व मित्रांसह इथं प्रवेश करतोय मात्र तुम्ही ज्यावेळेस तर हा पक्ष प्रवेश करतायत मात्र तुम्ही संघाच्या कार्यालयामध्ये गेला संघाच्या युनिफॉर्म मध्ये तुमचे जेव्हा फोटो सगळे बाहेर आले त्यानंतर तर राज ठाकरे यांनी तुम्हाला बैठकी त्यामध्ये तुम्ही बाहेर पडला अशी देखील चर्चा झाली काय नेमकं नाही कसं आहे सर की मी संघाचा स्वयंसेवक आहे हे मी कधीच लपवलेलं नाही आणि मी माननीय राजसाहेबांबरोबर गेली बावीस वर्ष काम करतोय सोशल मीडिया आता पंधरा वर्ष आले त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक दसऱ्याच्या संचलनाचा माझा फोटो असेल कारण कुठल्याही बाकी उत्सवाचा संबंध येत नाही परंतु राजसाहेबांनी सुनावलं वगैरे असं नाही कारण ते कुटुंब प्रमुख आहेत आणि राजसाहेब हे खूप मोठे त्यामुळे त्यांनी काही बोललं तरी एक कुटुंब प्रमुख या नात्याने आम्ही तेवढंच खेळाडू वृत्तीने ते घेतो प्रश्न असा आहे की संघ राष्ट्रीय सेवक संघ हा माझ्या संस्काराचा भाग आहे कुठंतरी सगळे पद बदलत असलेले या सगळ्या परिस्थितीत मला असं वाटलं की आता आपण काहीही झालं तरी आपण आपल्या विचारासोबत राहिलं पाहिजे म्हणून इथे तिथे विचारात घेतलं जात नव्हतं असं म्हणायचं का पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना नाही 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 असं काही विचारात घेतलं जात नव्हतं असे काही माझी कुठलीच तक्रार नाही पुढे आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये जे कलाकार आहेत ते राज ठाकरे यांचं भाव भेटत आहेत बाहेर वीस वर्षापासून राज ठाकरे यांच्यासोबत काय असं कारण आहे नाही सर परत परत एक सांगतो की प्रश्न संस्काराचा आहे आणि तत्वाचा आहे संघ हा माझा संस्कार आहे आणि मी राष्ट्रप्रथम या तत्वावर चालणारा माणूस आहे कुठंतरी आज माझा संस्कार मला संस्काराने माझ्या सांगितलं की तू तु तु तुझ्या विचारांसोबतच असलं पाहिजे म्हणून माझे नाही मी इतक्या मोठ्या साहेबांवरती बोलणे इतकी माझी कुवत नाही त्यामुळे असं वाटलं की मराठी कलाकार मराठी सिनेमा यांना जर का मदत करायची असेल तर त्याच्यासाठी थोडस व्यापक असलं पाहिजे आणि जसं की आता पाहतो की आपण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी युती सरकार आहे तसंच देशात आहे मला असं वाटलं की या माध्यमातून मी या महाराष्ट्रातल्या मराठी कलाकारांसाठी अजून जास्त चांगलं काम करू शकतो जनता पार्टीची आहे सॉरी फक्त मी नाही नाही असं नाही कारण ते प्रभावीपणे आता काम करतात संपूर्ण देश आणि राज्यामध्ये शेवटी एक लक्षात घ्या कलाकारांच्या पाठीशी जो उभा राहतो तो कलाकारांचा जसं तुम्ही माननीय रासाहेबांबद्दल बोलले ते कायमच कलाकारांच्या मागे उभं राहतात मराठी कलाकारांच्या मागे उभं राहतात त्यामुळे फक्त त्याला व्यापक स्वरूप जसे की आता फक्त कलाकार म्हणजे पडद्यावर काम करणारे कलाकार नसतात हजारोंच्या संख्येनं बॅकस्टेज ला अडचणी आहेत आणि त्या अडचणी कुठेतरी सोडवण्यासाठी तुम्हाला राजदरबारी हे जावंच लागतं तुम्हाला सिस्टीम त्या सिस्टीमचा भाग असावा लागतं त्या सिस्टीमचा तुम्हाला कुठे ना कुठेतरी त्या कलाकारांसाठी मदत करताना उपयोग होतो म्हणून राष्ट्रप्रथम मनसे मध्ये तुम्हाला पण होत आता भाजपाकडून काही जबाबदारी आहे का नाही सर आता फक्त प्रवाहात आलोय आता पुढे बघू धन्यवाद